शरद पवार गट कधी सोडला नव्हता आणि भाजपमध्ये प्रवेश द्या असे मी कधी म्हटलं नव्हतं फक्त भाजपने मला याच आमंत्रण दिलं होतं असं मला वाटतं इतकी लाचारी मी पहिल्यांदा बघतो राजकारणामध्ये अनेकदा स्वतःला मोठा समजणाऱ्या नेत्याची लाचारी ही इतकी झालेली आता तुमच्यासमोरच ते मला त्याला सांगतायत बाईट देत आहेत की मी त्यांना विनंती केली मी त्यांना गेलो पण ते मला घेतच नाही मी तिने फोटोही काढले माझा प्रवेशही झाला पण ते मला येऊ देत नाही म्हणजे किती लाजीरवाणा हा विषय असेल मला वाटतं आणि मला त्यांची की वेळ लागलेली आता कारण आपण काय बोलतोय रोज काय स्टेटमेंट देतोय एकीकडे एक एक दे म्हणता मी भाजपाचा प्रचार केला एकीकडे एक एक आमदार ते राष्ट्रवादीचे आहेत मला वाटतं पारोळ्याचे आमचे माजी मंत्री काय त्यांचं नाव सतीश अण्णा त्यांनी त्यांना चांगली सुनावली की बाबा पोरगी आले की पोरीचं काम करायचं सोन आले की सुनेचं काम करायचं इकडे बी आमदार तिकडे बी आमदार मी बी आमदार म्हणजे माझ्या घरामध्ये सगळी पदं पाहिजे त्यांची कमाल किती आहे दुसरीकडे कोणीच नको सगळ्या पक्षामध्ये आम्ही पाहिजे सगळ्या पदा पदही माझीच पाहिजे ती भूमिका त्यांची त्या ठिकाणी आहे मला वाटतं आता ते लोकांना कळायला लागलेलं आहे त्यांनी काही बडबड केली आणि किती अश्लील बडबड केली तर माझ्या स मतदारसंघामध्ये लोकांचा विश्वास माझ्यावर आहे मी कामावर मोठा आहे मी रात्रंदिवस काम करतो लोकांच्या सुखदुःखाचा वाटेकरी करी आमचे सगळे कार्यकर्ते रात्रंदिवस तुम्ही बघता जळगाव असेल मुंबई असेल पुणे असेल नाशिक असेल रुग्णांची आम्ही केवढी मोठी आरोग्य सेवा त्या ठिकाणी देतो आहे त्यांना म्हणा की दोन लोकांना घेऊन गेले का बॉम्ब पडले का म्हणा तुमची मुक्तानगरमधून पेशंटना न्यायची किंवा त्यांना मदत करायची त्यांनी सांगावं मला एखादा माणूस ठेवला आहे का मुंबईमध्ये जळगावमध्ये कोणाला मदत करायला फक्त पदं भोगायची बडबड करायची एवढंच काम त्यांच्याकडे आहे आता ते उघडे पडलेले आहेत आणि म्हणून धडाधड पडत आहेत पण पडल्यामुळे त्यांचं मानसिक संतुलन थोडं बिघडलेलं आहे इथून वाह्यात काही बोलायचं अस्लील बोलायचं बोलायचं असेल तर मला इतकं बोलता येईल की मग त्यांना पळता मुश्किल होईल त्यांना पळता मुश्किल होईल पण माझी ती संस्कृती नाही माझ्या पक्षाची जी संस्कृती नाही आहे आणि म्हणून त्यांनी काय बोलायचं त्यांनी बडबड करू द्या एक वेळेस येईल त्यावेळेला मी त्यांना त्याचा हिशोब सगळ्यात चुकता करेल